आपण पाहत आहात Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. रेखाताई टिंगरे यांच्या पुढाकारातून महिलांचा दिवाळी महोत्सव उजळला. धानोरीत दिवाळी शॉपिंग फेस्टिवलला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. रेखाताईंच्या उपक्रमातून महिलांच्या आर्थिक स्वावलंबनाला मिळालं नवबळ. धानोरी प्रभाग क्रमांक एकच्या कार्यक्षम आणि जनसंपर्कशील माजी नगरसेविका रेखाताई चंद्रकांत टिंगरे यांच्या पुढाकारानं आणि शंभर बचत गटांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेल्या दिवाळी शॉपिंग फेस्टिवलला नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. पहिल्याच वर्षी आयोजित करण्यात आलेल्या या फेस्टिवलनं धानोरी, कळस, विश्रांतवाडी, लोहगाव, पोरवाल रोड आणि टिंगरेनगर परिसरातील नागरिकांसाठी एक वेगळाच उत्सवी माहोल निर्माण झाला आहे. शहरात जाऊन दिवाळीची खरेदी करणं ही धानोरी परिसरातील नागरिकांसाठी नेहमीच कष्टदायी ठरत ठरत होती. वाहतूक कोंडीपासून सुटका आणि दर्जेदार वस्तू स्वस्त दरात नागरिकांना उपलब्ध व्हाव्यात या उद्देशानं हा फेस्टिवल सुरू करण्यात आल्याचं रेखाताई टिंगरे यांनी सांगितलं. या उपक्रमात परिसरातील सुमारे शंभर महिला बचत गटाचा सहभाग असून महिलांच्या सहभागानं फेस्टिवलला उत्सवी रंग चढला आहे. या शॉपिंग फेस्टिवलमध्ये रेडीमेड कपडे, दागदागिने, गृहोपयोगी वस्तू, खाद्यपदार्थ, मुलांसाठी खेळणी यांसह खाऊगल्ली तसेच महिलांसाठी खास होम मिनिस्टर कार्यक्रम आणि नागरिकांसाठी करमणुकीचे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले असल्याची माहिती रेखाताई टिंगरे यांनी दिली. महिला बचत गटांच्या माध्यमातून महिलांना आर्थिक स्वावलंबनाचं बळ मिळावं तसंच त्यांच्या संसाराला आधार मिळावा हा आमचा उद्देश असल्याचं टिंगरे यांनी सांगितलं. धानोरी भागात केवळ एका बचत गटांपासून सुरू झालेली ही चळवळ आज सुमारे एक हजार बचत गटांपर्यंत पोहोचली असून अनेक महिला आज स्वतःच्या व्यवसायाच्या माध्यमातून उद्योजकतेच्या मार्गावर असल्याचं सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत टिंगरे यांनी सांगितलं. या दिवाळी शॉपिंग फेस्टिवलमुळे परिसरातील महिला केवळ बाजारपेठ मिळाली नाही तर आपली कला, कौशल्य आणि उत्पादने थेट नागरिकांपर्यंत पोहोचण्याची संधी मिळाली आहे. दिवाळीचा सण, महिला सक्षमीकरण आणि स्थानिक विकास या तीनही घटकांना एकत्र आणणारा हा उपक्रम धानोरी परिसरासाठी प्रेरणादायी ठरत आहे. Action Maharashtra News, Pune.
आपल्या प्रभाग क्रमांक एकमध्ये आणि संपूर्ण या परिसरामध्ये धानोरी असेल, ठाकरेनगर असेल, लोहगाव असेल, कळस ह्या परिसरामधील आमच्या महिला भगिनींच्या हाताला काम मिळावं त्या उद्देशानं आज या ठिकाणी शंभर बचत गटाचे स्टॉल या ठिकाणी टाकलेले आहेत आणि ह्यातनंच आमच्या भगिनींना आर्थिक स्वावलंबी होणार आहेत. बचत गटाची चळवळ रेखाताईंनी जी चालू केलेली आहे, एक बचत गटापासून सुरुवात केली, आता एक हजार बचत गट झालेत आणि त्यातनं अनेक महिला भगिनींना उद्योजका म्हणून या ठिकाणी त्यांनी उभं केले. एक शून्यातनं ह्या ठिकाणी विश्वनिर्माण करण्याची ताकद आमच्या महिला भगिनीमध्ये, त्याचं एक हे छोटीशी झलक आहे, हा ट्रेलर आहे. आणि आज आपण पाहतो की शंभर महिला बचत गटाच्या महिला बचत गटाच्या महिलांनी हे एवढं छानसं व्यवसाय या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने सुरू केलेले आहेत आणि उत्तम प्रतिसाद या ठिकाणी मिळाला आहे. हा दिवाळी शॉपिंग फेस्टिवल पहिलेच वर्ष आहे, पण खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी प्रतिसाद मिळाला. विशेषतः बैठी बंगले असतील, चाळे असतील आणि सोसायट्यांच्या सगळ्या हा क्राऊड संपूर्ण सोसायटीचा क्राऊड शक्यतो येत नाही, पण आज तो संपूर्ण खाली आलेला आहे. या स्टॉलला भेट देत आहे. खाऊ गल्ली असेल, लहान मुलांना खेळणे असतील, परत करमणुकीचे कार्यक्रम असतील, होम मिनिस्टर असेल, आजचा जो कार्यक्रम आहे तो लहान मुलांसाठी खूप छान आहे. असे अनेक कार्यक्रम ह्या ठिकाणी घेतले की जेणेकरून आमच्या आपल्या ह्या भागातील आमच्या जे आपण मतदारांना राजा म्हणतो त्या राजाला ह्या ठिकाणी चांगल्या सुविधा मिळावं आणि त्यांना अल्प दरात आणि कमी चांगल्या क्वालिटीचे मिळावं हा उद्देश आहे.
टोटल किती स्टॉल आहे?
शंभर स्टॉल
बर, त्यामध्ये कुठले कुठले अ, महिलांचे किती आहे काय?
सगळ्या महिलांचे जे स्टॉल आहेत, खाऊगल्ली आहेत, नंतर वेगवेगळ्या पदार्थाचे आहेत, त्याचबरोबर महिला कॉस कॉस्मेटिक आहे, महिलांसंबंधीचे हे सगळे स्टॉल आहेत जास्त करून शंभर टक्के.
बर, काय सांगणार आज ताई, एवढा मोठ्या प्रमाणात स्टॉल लागलेले, काय सांगणार?
प्रथमतः माझ्या सर्व माता भगिनींना येणाऱ्या दीपावलीच्या मनापासून कोटी कोटी शुभेच्छा व्यक्त करते. धानोरी आणि प्रभाग क्रमांकाच्या या भागामध्ये अ, मोठ्या प्रमाणामध्ये मध्ये महिला बचत गट आहेत. व त्या महिला बचत गटाच्या माध्यमातून दिवाळी फेस्टिवल म्हणून आपण दोन दिवस या ठिकाणी शॉपिंग या ठिकाणी दिवाळी फेस्टिवल निमित्त ठेवलेलं आहे. तर प्रचंड चांगला प्रतिसाद या ठिकाणी दिवाळी फेस्टिवलला मिळालेला आहे. काल पण हजारच्या आसपास नागरिकांनी येऊन, अनेक नागरिकांनी येऊन भेटी दिल्या आणि शॉपिंग केली माझ्या माता भगिनींनी. होम मिनिस्टरचा काल कार्यक्रम ठेवला होता आपण, त्यामध्ये पण अनेक महिलांनी सहभाग घेऊन अनेक अ, माझ्या माता भगिनींनी बक्षीस देखील मिळवली. असा फेस्टिवलचा उद्देश की आजकाल आपण ट्रॅफिक पाहतो, शहर आहे थोडं पुणे शहर लांब असल्यामुळं म्हणजे माझ्या माता भगिनींना, मुलींना, सर्वांना की अ, जवळच्या जवळ आणि आनंद घेता यावा शॉपिंगचा, त्यात त्याचा उद्देश डोळ्यासमोर ठेवून भगिनींना जे महिलांचे स्टॉल आहेत विशेष करून बचत गटाचे, त्यांना देखील अ, एक हात हातभार त्या स्टॉलच्या माध्यमातून मिळतो. दिवाळी आलेली आहे, त्या ठिकाणी अनेक महिलांचे कॉस्मेटिक असेल, ड्रेस असेल, साड्या असेल आणि पर्स असतील, खाण्याचे स्टॉल आहेत. मी हजारो म्हणजे अनेक स्टॉल, शंभर स्टॉल जवळजवळ या भाग परिसरामध्ये आता आपण अ, केलेले आहेत आणि खूप अ, प्रचंड चांगला प्रतिसाद या बचत गटाच्या महिलांच्या स्टॉलला मिळालेला आहे. तर मी माझ्या भागातील सर्व माझ्या बंधू भगिनींचे मनापासून आभार व्यक्त करते. हजारोच्या संख्येने या ठिकाणी अ, येऊन स्टॉलला व्हिजिट देत आहेत, खरेदी करत आहेत, म्हणून महिलांचे मनापासून स्वागत, आभार व्यक्त करते आणि पुन्हा एकदा न- नवीन वर्ष दिवाळीच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा व्यक्त करते. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव स्वाती शिंदे. मी गोखलेनगरवरून आली आहे. रेखाताई तर्फे यांच्या यांच्याकडनं इथं आले. खूप छान रिस्पॉन्स भेटलाय. दरवर्षीप्रमाणे असंच झालं पाहिजे इथे कार्यक्रम आणि दिवाळीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
रेखा चंद्रकांत टिंगरे यांच्यामुळे आम्हाला एक प्रतिसाद भेटला आहे. त्यांच्या सपोर्टमुळे आणि त्यांच्या उत्साहामुळे आज आपल्याला इकडं आमच्या चटोरी नावाच्या ब्रँडसाठी स्टॉल दिला, त्यासाठी आम्ही खूपच धन्यवाद आहे. सगळ्यांना येऊन आमच्या चटोरी ब्रँडचा आस्वाद घ्यायला पाहिजे आणि ह्या एवढ्या भव्य इव्हेंटचा, खूप मजेदार इव्हेंटचा एक अ, मस्त एक झलक घ्यायला पाहिजे सगळ्यांनी. त्यासाठी धन्यवाद.
काय सांगणार आपण आज?
नमस्कार, अ, मी अमृता वाघमारे, अ, नादलतीच्या क्रिएशनची सर्वे सर्वा. अ, चंद्रकांत दादांच्या मार्फत मी इकडे आलेली आहे, एजी इव्हेंट मार्फत. तर अ, इथे आम्हाला खूप छान असा प्रतिसाद मिळत आहे. तर तुम्ही पण पाहू शकता, अ, गर्दी पण खूप छान आहे. तर अ, चंद्रकांत दादा आणि एजी इव्हेंट, खूप खूप धन्यवाद तुमचे की आम्हाला तुम्ही हा प्लॅटफॉर्म उभा करून दिला. खूप खूप धन्यवाद.
मी हे सांगणार की आज आम्हाला हे जितकाही प्रतिसाद मिळत आहे इथे, हे भरपूर लोकांची गर्दी तुम्ही बघू शकता आणि आम्हाला एक खूप चांगलं स्टेज त्यांनी दिलेलं आहे, एक प्लॅटफॉर्म मिळालेला आहे जिथे आम्ही आमचा स्वतःचा व्यवसाय आज पुढे लोकांपर्यंत नेत आहोत. त्यासाठी मी रेखाताईला खूप खूप धन्यवाद देणार आहे. रेखाताई चंद्रकांत टिंगरे यांना आमच्याकडून खूप धन्यवाद, thank you. असेच तुम्ही पुढे जाऊन कार्यक्रम करत राहा, आमचा सहभाग नक्कीच त्यांच्यासोबत आहे. Thank you.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.